मुंदडा साहेब, आज तुमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातनं शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. काय याच्यामागे कारण होतं, का पक्ष प्रवेश केला?
खरं म्हणजे मी आदरणीय shivsena प्रमुख माननीय बाळासाहेबांच्यापासून सुरुवातपासून मी शिवसेनेमध्ये काम केलं, जवळ 30 ते 35 वर्ष. बाळासाहेबांच्या काळामध्ये जी परिस्थिती होती ती परिस्थिती आज उद्धव उबाठामध्ये राहिलेली नाही. मी मागच्या 5 वर्षाखाली खासदारकीसाठी तिकीट मागितलं होतं. सर्वात सिनियर मोस्ट मी होतो, मला कॉम्पिटेटर सुद्धा कोणी नव्हतं. पहिल्या दिवसापर्यंत माझं नाव जाहीर झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी लगेच ज्या माणसाचं मतदारसंघ सुद्धा नाही त्याचं नाव जाहीर केलं. त्यावेळेस मी उद्धव साहेबांना विचारलं की साहेब कशामुळे असं झालं, तर त्यांनी सांगितलं की काहीतरी त्यांची मजबुरी म्हणून करता आलं. मी त्यावेळेस त्यांना म्हणलं, साहेब तुम्ही पक्षप्रमुख आहे, पक्षप्रमुखाला मजबुरी काहीच असू शकत नाही. पक्षप्रमुखांनी म्हणलं की पूर्वेकडे सूर्य उगवत नाही, पश्चिमेकडे उगवतो, तर होच म्हणतात. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मजबुरीचं काय कारण आहे तेही मला सांगितलं. ठीक आहे, मी मागच्या वेळेस थांबलो, याही वेळेस तीच परिस्थिती झाली. यावेळेस तर नेहमीसाठी उद्धव साहेब सगळ्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला बोलवायची, मिटिंग घ्यायची, 1 to 1 चर्चा करायची आणि मग उमेदवार ठरवायचं. यावेळेस मिटिंग बोलावली जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची, दुपारी मिटिंग होती आणि सकाळीच नाव जाहीर करून टाकलं. आणि त्याच्यामुळे इतकं मनाला मनस्ताप झाला की हे असं का घडत आहे आपल्याबाबत. त्याच्यातल्या काही नेते आमचे आहेत, त्यांचं काही म्हणणं आलं की बाबा तुमचं वय 74 झालं. मी म्हणलं गीते साहेबाचं वय माझ्याबरोबरच आहे, त्यांना तिकीट मिळालं, त्यांना मिळालं तिकीट, माझ्या वयाचा प्रश्न कुठे? एका नेत्याने जातीचा प्रश्न काढला. मी म्हणलं मी 4दा आमदार झालो, त्यावेळेस कुठं काय जातीचा प्रश्न आणि शिवसेनेत जातपात आलीच कुठं, असं माझं म्हणणं होतं. पण काय कारण होतं काही कळालं नाही आणि मलाही तिकीट यावेळेस दिलं नाही. आणि म्हणून मी माझं खूप म्हणजे मनस्ताप झाला. आणि म्हणून मग मी ठरवलं की आम्ही मागच्या काळामध्ये 14 ते 19 पर्यंत शिंदे साहेबांबरोबर आम्ही काम केलेलंच आहे. आणि त्याच्यामुळं मी एक निर्णय घेतला की बाबा आता शिंदे साहेबांसोबत जाऊन आपण बाळासाहेबांची जी मूळ, खरं म्हणजे मूळ बाळासाहेबांच्या नावाने चालणारी shivsena मूळ shivsena आणि धनुष्यबाण चिन्ह सुद्धा येणार आहे त्याच्यामध्ये, म्हणून मला आता याच्याकडे आपण प्रवेश घ्यायचा आणि म्हणून मी आज हा प्रवेश घेतलेला आहे. आणि सगळ्या कार्यकर्त्याचं असं म्हणजे सांगणं होतं माझ्या भागातल्या की साहेब आता ठीक आहे, आपल्याला दोनदा डावललं, आपली काही चूक नसताना, आणि का डावललं तेही सांगितलं नाही, मग तिथं राहण्यात मजा काय?
आणि म्हणून मग कार्यकर्त्याचाही आग्रह होता की आता आपण शिंदे साहेबांसोबत जाऊन काम केलं पाहिजे आणि म्हणून मी आज हा पक्षप्रवेश केला. नक्कीच मी या ठिकाणी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त लोकांचं असं मत आहे की आता धनुष्यबाण हाच महत्वाचा विषय आहे शिवसेनेमध्ये आणि शेवटी आम्ही शिवसेनेतच आहोत आणि म्हणून बाळासाहेबांची शिवसेना आहे मूळ शिवसेना आणि त्याच्यामुळे मी याच्यामध्ये प्रवेश केला.
ठीक आहे.